श्री स्वामी समर्थ सर्वांना. मंडळी, 99% लोकांना माहिती नाही की साष्टांग नमस्कार फक्त पुरुषांनीच घालावा का, पण स्त्रियांनी का नाही घालावा, असे का? आपण हे जाणून घेऊया व्हिडिओद्वारे की बऱ्याच महिला अशा आहेत की साष्टांग दंडवत घालतात, त्याचं शास्त्रीय कारण काय आहे? नमस्कार करणे म्हणजे हा संस्कार आहे आणि तो शास्त्रशुद्धरित्या हे आपले कर्तव्य आहे. आपण जाणून घेऊया योग्य पद्धती कशा आहेत ते. नमस्काराच्या पद्धतीतून व्यक्तीचे संस्कार दिसूनच येतात असे म्हणतात. नमस्कार करण्यात नम्र भाव असतो. जी व्यक्ती जेवढी नम्र आणि कृतज्ञ तेवढी जास्त झुकते आणि जिच्या ठाई अहंकार असतो ती ठाट राहते. परंतु ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांपुढे, मातापित्यापुढे, वडीलधाऱ्या मंडळीपुढे, अनुभवी लोकांपुढे आणि परमेश्वरापुढे झुकलेच पाहिजे अशी आपली एक संस्कृती सांगते. परंतु आजच्या काळात नमस्कार करणे हे कमीपणाचे वाटते. नमस्कार कर असे मुलांना सांगावे लागते, कारण मोठी मंडळीच नमस्कार करताना आढळतच नाही. मात्र पूर्वी साष्टांग नमस्कार गुडघ्यावर बसून डोके टेकवून नमस्कार किंवा येता जाता राम राम म्हणत अभिवादन करणे ही सवयच लोकांच्या अंगवळणी पडलेली होती. आता पूजेत जे षोडशोपचार आहेत त्यातील नमस्कार हा एक उपचारच आहे. दोन्ही हात जोडून मस्तक नत करणे म्हणजे नमस्कार. देवदेवताविषयी मनात असलेली श्रद्धा त्यातून प्रगट होत असते. नमन, प्रमाण, प्रणती, नती आणि दंडवत असेही शब्द नमस्काराला आहेत. या नमस्कारात तीन मुख्य प्रकार आहेत, कायिक, वाचिक आणि मानसिक. हे ते तीन प्रकार आहेत. कायिक म्हणजे साष्टांग नमस्कार होय. तिन्ही नमस्कारात हा सर्वश्रेष्ठ मानला जातो, कारण हा नमस्कार करतेवेळी हृदय, माथा, पाय, गुडघे आणि हात ही शरीराची आठही अंगे जमिनीला टेकतात, म्हणून याला अष्टांग प्रणाम असेही सुद्धा म्हणतात. या अष्टांग नमस्कारामध्ये शारीरिक प्राणायाम बरोबरच मानसिक नमन किंवा प्रणामही अभिप्रेत असतो. सूर्याला किंवा देवांना प्रामुख्याने साष्टांग नमस्कार घालण्यात येतो. हा नमस्कार व्यायामाचाही उत्कृष्ट प्रकारसुद्धा आहे. मात्र स्त्रियांनी साष्टांग नमस्कार घालू नये. कारण काय? स्त्रियाचा गर्भ आणि वक्ष जमिनीला टेकू नये हे त्यामागचे मुख्य कारण आहे. कारण जमीन अर्थात भूमी जे कार्य करते ते स्त्री देखील करते. गर्भातून नव्या जीवाला जन्म देते आणि वक्षाने त्या जीवाचे पालन पोषण करते. म्हणून तिने अष्ट अंगामधील ही दोन्ही अंग जमिनीला न टेकवता गुडघ्यावर डोकं ठेवून जमिनीला टेकवत नमस्कार करावा असं आपलं शास्त्र सांगते.
याशिवाय हरि ओम, राम राम, हर हर महादेव, जय जय रघुवीर समर्थ असे आपण वाचने मंदिरात गेल्यावर म्हणतोच. हा एक प्रकारचा वाचिक नमस्कारच आहे. विशेषतः आंघोळ करताना जुन्या पिढीतील मंडळी हर हर गंगे भागीरथी असे सुद्धा म्हणतात. गंगेला तर हिंदू मात्राच्या जीवनात अनन्यसाधारण भक्तिभावानेच स्थान आहे. जीवनात एकदा कधीतरी काशीला हरिद्वाराला जाऊन आल्यावर तेथील गंगेचे वा अशा दूरच्या कोणत्याही देवतेचे स्मरण करून ती मनापुढे आणणे हा झाला मानसिक नमस्कार. तेथे जाणे शक्य झाले नसेल तरी वाचिक नमस्कार केला तरी चालतो. म्हणून यापुढे नमस्कार करताना कुठलीही लाज न बाळगता कायिक, वाचिक किंवा मानसिक नमस्कार अवश्य करा आणि पुढच्या पिढीवरही हा संस्कार तुम्ही घाला. मंडळी, नमस्काराबद्दल ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.